राजभवनाला तात्पुरतं भाजप कार्यालय किंवा संघाची शाखा म्हणावं का, अशी खोचक प्रतिक्रिया काँग्रेस आमदार भाई जगताप यांनी दिली आहे. महाराष्ट्र राजभवनाला सध्या आरएसएस शाखा किंवा भाजपा कार्यालय म्हणून तात्पुरतं नामकरण करावं की काय, अशी टीका काँग्रेस आमदार भाई जगताप यांनी केली आहे. राज्यपाल कोश्यारी यांच्या भेटीस कंगना त्या ठिकाणी गेली होती. त्यानंतर आज निवृत्त नौदल अधिकारी मदन शर्मा यांनी राज्यपालांची भेट घेतली. तसंच काही दिवस आधी राज्यपाल यांनी महाविकास आघाडीवर टीका केली होती आणि त्यानंतर काँग्रेस आमदार यांनी काँग्रेस आमदारांच्या वतीने आता आपण बघतोय भाई जगताप यांनी कडवट टीका केली आहे. भाई जगताप यांनी नेमकं काय म्हटलं बघा, महाराष्ट्र राजभवनाला सध्या आरएसएस शाखा किंवा भाजप कार्यालय म्हणून तात्पुरतं नामकरण करावे का, असं ट्विट भाई जगताप यांनी केलं. आणि आता भाई जगताप यांच्या ट्विट नंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया अर्थात उमटू शकतात. बोलूयात, भाजपचे आमदार अतुल भातखळकर आपल्याबरोबर आहेत. अतुल भातखळकरजी, आपण भाई जगताप यांच्या या वक्तव्याकडे कसं बघता, काय आपली प्रतिक्रिया?
नाही, मुळामध्ये राज्यपाल हे घटनात्मक पद आहे आणि परवाच त्यांचे नेते उद्धव ठाकरेंनी सांगितलं की घटनात्मक पदांवर त्या लोकांवर टीका करू नये. अर्थात तरी सुद्धा भाई जगतापांनी अत्यंत चुकीची, तिरकस अशी टीका त्यांनी केलेली आहे. खरं तर राज्यपाल सगळ्यांना भेटत असतात. आता निवृत्त नौदल अधिकाऱ्यांना सुद्धा त्यांनी भेटायचं नाही म्हणजे राज्यपाल काँग्रेसच्या काळात जसे गुलाम म्हणून वागायचे तसं वागावं अशी यांची बहुतेक अपेक्षा दिसतीये. आणि मला वाटतं भाई जगतापांनी राजभवनाकडे लक्ष देण्यापेक्षा राज्यातलं गृह खातं हे NCP आणि शिवसेनेचं एक्सटेन्शन काउंटर बनलंय, त्याच्याकडे जर अधिक लक्ष दिलं तर थोडं बरं होईल असं मला वाटतं.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. अतुल भातखळकर आपल्याबरोबर होते आणि त्यांनी याबद्दलची प्रतिक्रिया व्यक्त केल्याचं आपण बघतोय. पुन्हा एकदा अतुल भातखळकर यांच्याशी आपण बोलणार आहोत, भाजप आमदार भाई जगताप पण आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. फोन लाईनवरती आपल्यासोबत ते आहेत. भाई, असं राजभवनाबद्दल असं ट्विट जे आपण केलेलं आहे, नेमकं काय कारण, असं का वाटतंय आपल्याला?
नाही, विशाल, असं आहे की राजभवन आपले राष्ट्रपती असतील, ते महामहिम हे असतील, राज्याचे राज्यपाल असतील, ह्या संविधानिक जागा आहे आणि त्यांचं एक वेगळं महत्व, त्यांचं एक वेगळा मान आहे. तुम्ही गेल्या एक वर्षभरामध्ये अगदी शिवाजी पार्कला झालेला हा सोहळा, याचा शपथविधी सोहळा, या सोहळ्यामध्ये ज्या पद्धतीने राज्यपाल रिॲक्ट, त्याच्यानंतर शपथविधी सोहळ्यात ज्या पद्धतीने रिॲक्ट झाले, आता त्या पद्धतीने तो त्यांचा प्रश्न, आणि त्याच्यानंतर गेल्या वर्षभरामध्ये चला तिकडची सगळी वर्षभरामधली राज्यपाल भवनावरती तुम्ही सगळी मुवमेंट बघा, सगळे पुढे चालले. कालचं तर ते आता ते मला ते महत्व द्यायचं नाही. स्वतः राज्यपाल मास्क लावून आणि बाकीचे सगळे, म्हणजे मग काय चाललंय काय? त्या सगळ्या ज्या याच्या जागा आहेत, आपल्या संविधानिक जागा आहेत, त्यांचं एक वेगळं महत्व आहे. तुम्ही पहा ना गेल्या वर्षभरामध्ये कशा पद्धतीने तिकडे हे चाललंय. आणि म्हणून मी म्हटलं तिकडे मग सगळेच गेलेत ना, RSSचे लोक गेले, भाजपचे तर काय सकाळ संध्याकाळ, सकाळी कोण जाईल, दुपारी कोण जाईल, संध्याकाळी कोण जाईल, त्यांच्यात नंबर लागले असतील कदाचित.
भाई, पण नेमका आपला आक्षेप कशावरती?
ते एक नाही
म्हणजे कंगना राणावत राज्यपालांच्या भेटीला गेली म्हणून की माजी नौदल अधिकारी त्यांच्या भेटीला गेले म्हणून?
नाही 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 असं तुम्ही म्हणताय. आता हे तुम्हाला जो चालवायचं ते चालवा, कारण तुमचा एजेंडा तो ठरलेला आहे. मी नावच कुणाचं घेतलं नाही, मी राज्यपाल म्हणालो. त्यामुळे तुम्हाला जे चालवायचं ते चालवा. आमचं स्पष्ट मत असं आहे की त्या जागेचं एक वेगळं महत्व आहे, कॉन्स्टिट्युशनल महत्व आहे, आपलं संविधानिक ती जागा आहे, त्याचा एक वेगळा सन्मान राहिला पाहिजे. ज्या पद्धतीने जी काही
तो सन्मान राखला जात नाही असं भाई आपलं म्हणणं आहे. आपल्याबरोबर अतुल भातखळकर पण आहेत. अतुल भातखळकरजी, तो सन्मान राज्यपालांच्या वतीने राखला जात नाहीये.
नाही, ही राज्यपालांवरचीच टीका आहे ना. आणि यांच्या पोटात याच्यामुळे दुखतंय की राज्यपाल सर्वसामान्य लोकांना भेटतात. तुम्ही गव्हर्नरची कोणाकोणाला भेटले याची यादी तुम्ही RTI मध्ये मागवा, तुम्हाला कळेल गव्हर्नर कोणाकोणाला भेटतायत. पण गव्हर्नरने आम्ही सांगू त्यांनाच भेटायचं, कारण काँग्रेसला सवय ही आहे की अर्जुन सिंगांना गव्हर्नर केलं, मग त्यांना मंत्री केलं, सुशील कुमार शिंदेना मुख्यमंत्री पदावरनं काढलं, त्यांना गव्हर्नर केलं, मग त्यांना केंद्रीय गृहमंत्री केलं. त्यामुळे गव्हर्नर सुद्धा गांधी घराण्याचे गुलाम असले पाहिजे अशा प्रकारची काँग्रेसची मानसिकता आहे. त्यामुळे त्यांना फार त्याचं फार वाईट वाटतंय, दुःख वाटतंय. त्यामुळे त्यांचं राहू द्या. भाई जगतापांनी एवढं लक्ष ठेवावं की राज्याचं पोलीस खातं हे NCP आणि शिवसेनेचं एक्सटेन्शन काउंटर असल्यासारखं त्या ठिकाणी काम करतंय. त्याच्याकडे भाई जगतापांनी लक्ष द्यावं तर बरं होईल. उगीच राजभवनाची काळजी करायला राज्यपाल, केंद्रीय गृहमंत्री आणि केंद्रीय प्रधानमंत्री समर्थ आहेत, कळलं की नाही?
भाई
आणि तसंही काँग्रेसला कोण या महाआघाडीत विचारतंय?
भाई
विशाल असं आहे, अतुल भातखळकर आमचे विद्वान मित्र आहेत आणि फार अभ्यासू आहेत ते. त्यांना फक्त एवढंच सांगतो, काँग्रेसचे राज्यपाल सोडा, मागचे राज्यपाल कर्नाटकाचे आपले, त्यांचं नाव पटकन माझ्या डोक्यात येत नाहीये, त्यांच्या अगोदरचे, कोश्यारी यांच्या अगोदरचे राज्यपाल ते भाजपचेच होते, ते कर्नाटकाचेच होते. चला अतुल भातखळकर तुम्ही ते काढा, त्या कालावधीमध्ये ते किती लोकांना मिळाले, कसे मिळाले, तर काँग्रेसचं सोडा. आम्ही कशाला सांगतोय की तुम्ही कोणाला भेटा कोणाला न भेटा, हा पूर्णतः त्यांचा अधिकार आहे. आणि माझा आक्षेप बाकी कसल्याला नाही, त्या राज्यपाल भवनाचं, राजभवनाचं एक पावित्र्य आहे, एक हे राहिलं जावं एवढंच माझं म्हणणं आहे. तुमचंही तसं असायला पाहिजे, कुठलीही असेल ते, कुणाचाही राज्यपाल असेल ते. त्यामुळे याच्यामध्ये काय फार वाईट वाटून घेण्याचं काही कारण नाही. आणि वाटत असेल वाटू द्या. सध्या आपण करोनाचं बोलू, सध्या आपण बेरोजगारीचं बोलू, सध्या आपण ज्या पद्धतीने देशामध्ये देशाचं वाटोळं झालंय, आमची आर्थिक परिस्थिती जी बिकट झाली त्याचं बोलू, ते नाही बोलणार ते.
मग त्याच्यावर बोला ना, मग त्याच्यावर ट्विट करा ना, त्याच्यावर ट्विट करा, त्याच्यावर ट्विट करा.
आज त्याच्यावरच आम्ही बोलतोय, त्याच्यावर बोलतोय आम्ही. अहो तुम्ही त्याच्यावर त्याची उत्तरं तर द्या, त्याची उत्तरं तर द्या.
अहो, पुरवणी मागण्या 29,000 कोटीच्या मंजूर केल्या, त्यातली 0.48% फक्त आरोग्यावर खर्च करताय, त्याच्यावर तुम्ही बोलत नाही.
अहो त्याच्यावर उत्तरं तर द्या.
अहो, करोनाच्या मुद्द्यावर तुम्ही विधानसभेत आम्हाला चर्चाच करू दिली नाही.
केंद्रीय
तुम्ही तर अर्णब गोस्वामीवरनं गोंधळ घातलात, कंगना रावतवरनं गोंधळ घातलात, मग तो कशाला गोंधळ घातलात? 3 तासाची चर्चा सुद्धा तुम्ही करू दिली नाहीत, तेव्हा तुमची भूमिका कुठे गेली होती?
नाही, असं आहे
तुम्हाला
विशाल,
हा भाई बोला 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 अतुल भातखळकरजी.
चर्चा करायची नाहीये, कळलं की नाही? आज
नाही त्यांचं होऊ द्या, कारण काय मला हे असं अडवणं आवडत नाही.
केंद्र सरकारने पुरवणी मागे, तुम्हाला आठवत काही नाही भाई, सोयीचं आठवत आहे फक्त. का नाही केली?
नाही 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 अडवत नाही. अरे अतुल अडवत नाही असं म्हणालो, अतुल अडवत नाही असं म्हणालो, आठवत नाही.
अहो, परवा विधानसभेत झाली ना, कळलं का? हा, सिलेक्टिव्ह सगळं चाललंय, सिलेक्टिव्ह.
मला सगळं आठवतं, मला सगळे आठवतंय.
का नाही केली विधानसभेत? बोलवा अधिवेशन विधानसभेचं, 3 दिवस बोलवा.
नाही
आज ओरिसाने 8 दिवसाचं अधिवेशन बोलवलंय.
बर विशाल,
बर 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 आपण अतुल
विशाल
बरं,
भातखळकर आपण मुद्द्यावर येऊ. हा भाई बोला बोला, आपल्याला आपला मुद्दा पूर्ण
अहो
विशाल,
करायचा होता.
मुद्दाच आहे माझा.
एक तर असं आहे की अतुल भातखळकर हे निवडून आलेले हे आहे, दुसऱ्यांदा निवडून आलेले आणि लोकप्रतिनिधी आहे.
हा,
खालच्या सभागृहामध्ये काय चर्चा झाली ही मी सांगणं योग्य नाही आणि मला माहीत नाही. पण वरच्या
नाही योग्य नाही का?
सभागृहामध्ये आमच्या कोविडची चर्चा झाली, कोरोनाची चर्चा झाली आणि प्रचंड झाली, मोठ्या प्रमाणात झाली आणि दोन्ही बाजूच्या सदस्यांनी बोलले.
नाही झाली, नाही. <laughs> हा,
त्यामुळे कोरोनाच्या बाबतीमध्ये नाही झाली असं म्हणण्यापेक्षा, अहो कालच केंद्राचं हे सुरू आहे, अधिवेशन सुरू झालं. अहो केंद्राच्या गृहमंत्र्यांना, केंद्राच्या आरोग्यमंत्र्यांना एवढंच नव्हे तर मोदींना हे जे दिहाडी मजदूर जे गेले त्याचा डाटाच माहीत नाही हो की किती त्याच्यामध्ये रस्त्यात किती जणांनी जीव तोडला, किती जणांनी तिथे त्या बॉर्डरवर जीव तोडला, किती जणांवर या लोकांनी फवारणी केली, त्याच्यात किती मेले. आता हे जर परिस्थिती ह्या देशाच्या आरोग्य खात्याची, देशाच्या याची गृह खात्याची आणि पंतप्रधानांची असेल तर मग आता आत्मनिर्भर आम्हाला त्यांनी सांगितलंच आहे, तुम्हीच जगा, तुम्हीच मरा, तुम्हीच सगळं करा. ते आता करताय, देशाची जनता ते करताय, त्यामुळे त्याची काही चिंता नाही. तरी सुद्धा आजही आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर विश्वास आहे आणि पूर्ण विश्वास आहे. त्या घटनेच्या चौकटीप्रमाणे सगळं चालावं, त्या घटनेची जी पदं आहेत त्यांचा एक हे आहे, एक वेगळं पावित्र्य आहे, त्याचा जो एक आब आहे, रुबाब आहे, तो मेंटेन केला जावा. आता ह्याच्यामध्ये ह्यांना मिरच्या लागण्याचं काय कारण आहे मला काही कळलं नाही.
अतुल भातखळकर, भाईंचं मत पटतंय तुम्हाला?
नाही, भाईंना 100% शाळेमध्ये असताना कल्पनाशक्तीच्या मराठीच्या पेपरच्या प्रश्नाला पैकीच्या पैकी गुण मिळत असतील, कारण काही कल्पना आपण करू शकतो.
नाही, त्यांना नाही पटणार. कदाचित.
आता मुद्दा काय आहे? मुद्दा महाराष्ट्राचा आहे. त्यांनी सांगितलं की जे मायग्रंट वर्कर्स आहेत, अहो मायग्रंट वर्कर्सना सर्वात वाईट ट्रीटमेंट कुठे मिळाली तर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं ती महाराष्ट्रात मिळाली.
अरे पण करोनाचा देशाचा मुद्दा आहे अतुल,
त्याच्यानंतरच्या केसमध्ये महाराष्ट्र सरकारने ॲफिडेव्हिट फाईल सुद्धा केलं नाही, म्हणून सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने फटकारलं. पुरवणी मागण्या काल केंद्राने सादर केल्या 2,87,000 कोटीच्या, त्यातले 1,87,000 कोटी रुपये केवळ कोविडशी लढण्याकरता त्याच्यामध्ये तरतूद केली आहे. आपल्याकडे महाराष्ट्रात काय केलं, 29,000 कोटीच्या पुरवणी मागण्या सादर केल्या, त्यातली 0.48% फक्त आरोग्यावरच्या आहेत, त्यात कोविडवरच्या आणखीन कमी आहेत. आज आपण पेपरला वाचतोय सिलेंडरची कमी आहे, ऑक्सिजनची कमी आहे. या सगळ्याकरता या पुरवणी मागण्यांमध्ये तरतुदीची आवश्यकता होती. आणि विधानसभेमध्ये 3 वाजताचं गिलोटीन लावलं, 11 ते 3 आणि 11 ते 1 यांनी गोंधळ घातला. अर्णब गोस्वामी, कंगना रावत, हक्कभंग, म्हणजे फक्त देवेंद्र फडणवीसांचं भाषण त्यांनी करू दिलं, अन्य कोणाचंही दिलं नाही. त्यामुळे कोविडपासच्या आणि बाकीच्या आपल्या अपयशावरनं जनतेचं लक्ष
अतुल भातखळकरजी ऐका ना, भाईंचा मुद्दा असा आहे की जी घटनात्मक पदं आहे आणि त्या घटनात्मक पदांशी निगडीत ज्या वास्तू आहेत त्याची आब राखली जावी, ती कुठेतरी राखली जात नाही असं भाईंचं म्हणणं आहे.
नाही, असं भाईंचं म्हणणं आहे.
तेवढंच म्हणणं आहे माझं, बाकी काय माझं म्हणणं आहे.
म्हणून मी त्यांना सांगितलं की त्यांची पोटदुखी ही आहे की राज्याचे गव्हर्नर राज्यातल्या सत्ताधारी पक्षाचे सेवक म्हणून काम करत नाहीयेत.
ते सर्वसामान्य जनतेचे सेवक आहेत आणि ते घटनेला धरून वागतायत, ही त्यांची पोटदुखी आहे. त्यांना सवय कोणाची? अर्जुन सिंग. त्यांना सवय कोणाची? सुशील कुमार शिंदे. ज्या राज्यपालांचा उल्लेख संजय राऊतांनी सामन्यामध्ये उल्लेख करून या विद्यमान राज्यपालांवर टीका केली होती, त्यांना सवय कुठल्या राज्यपालांची? मनोहर पर्रीकरांचं सरकार मध्यरात्री 1:30 वाजता बरखास्त करणारं, NT Rama Rao.
जी जी आपला मुद्दा लक्षात आला दोघांचे, आपल्या दोघांचेही धन्यवाद. आपण बघितलं भाईंनी याबद्दलचं ट्विट केलेलं आहे आणि त्यावरती काय प्रतिक्रिया उमटताना दिसतात. आणि या बातमीनंतर अर्थात आपण पुढली बातमी जाणून घेणार आहोत की बॉलिवूड इंडस्ट्रीला काही लोक बदनाम करत असल्याचं वक्तव्य समाजवादी पक्षाचे खासदार जया बच्चन यांनी राज्यसभेत केलेलं आहे. अभिनेता सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूनंतर बॉलिवूड इंडस्ट्रीला आणि त्यातील कलाकारांना टीका करणाऱ्यांची एक लाट सोशल मीडियावरती उसळली. याबद्दल जया बच्चन यांनी संताप व्यक्त केला. जया बच्चन यांनी सरकारकडे हिंदी सिनेसृष्टीच्या मागे उभं राहण्याची विनंती केली. जिस थाली में खाते हैं उसी में छेद करते असं म्हणत भाजप खासदार रवी किशन यांचं नाव न घेता बच्चन यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय.
It is very, very important that the government must support this industry and not kill it just because there are few people. You cannot tarnish the image of the entire industry.
Right.
This industry brings international name and recognition also, apart from the political people. I was really embarrassed and ashamed that yesterday one of our members in the Lok Sabha spoke, who is from the industry, against, I'm not taking a name, against the film industry. It's a shame. जिस थाली में खाते हैं उसमें छेद करते हैं.
Thank you, ma.
गलत बात है.
Thank you.
I need the protection. The industry needs the protection and support of the government.
Right. Thank you.
Thank you.
Jaya Bachchan यांच्या विधानावर रवी किशन यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केली. बघूया त्यांनी काय म्हटलं.
कुछ लोग कर रहे हैं या कुछ लोग इसके अंदर एक कार्टल भेज रहे हैं या पैडलर्स भेज रहे हैं। एक इतनी बड़ी सोची समझी साजिशन की largest film industry in the world, उसको प्लान करके कोई ख़त्म करना चाह रहा है। जैसे एक बायो वेपन के द्वारा कोरोना भेजा गया, चाइना की बड़ी खेप आती है अनगिनत ecstasy, corona and many tablets के नाम पर, जो पाकिस्तान द्वारा नेपाल के रास्ते से आती है। इस खेप को हमारी इंडस्ट्री को भी, क्योंकि बॉलीवुड के सुपरस्टार्स के से रोल मॉडल्स होते हैं, तो यहाँ पर भी इसको एक फैशन के रूप में, हम लोग जब 90s में आए थे तो ये सब फैशन नहीं था, जया जी जब आई थी तो नहीं था। तो हम लोग अगर आवाज़ नहीं उठाएंगे तो कौन आज मैं चाह रहा था कि जया जी मेरा समर्थन करें, या तो उन्होंने मेरा व्यक्तित्व सुना ही नहीं।
जया बच्चन यांच्यावर कंगनानं हल्लाबोल केलाय. आमच्यावरही दया दाखवा असं कंगना रानौतने म्हटलेलं आहे. माझ्या जागी तुमची मुलगी असती तर, असं ट्विट केलेलं आहे कंगनाने. आणि अभिषेकचा मानसिक छळ झाला असता तर, जया बच्चन यांच्या राज्यसभेतील वक्तव्यावर ही प्रतिक्रिया व्यक्त होताना दिसते. कंगना रानौत हिने काय ट्विट केले ते आपण पाहूयात. जयाजी, माझ्या जागी जर तुमची मुलगी श्वेताला मारहाण झाली असती, ड्रग्ज दिलं गेलं असतं, तिचा विनयभंग झाला असता, तरीही तुम्ही हेच म्हणाला असता का? जर अभिषेकनं सतत मानसिक छळ होत असल्याची तक्रार केली असती आणि एक दिवस आत्महत्या केली असती तरीही तुम्ही हेच म्हणाला असता का? आमच्यावरही थोडी दया करा, असं ट्विट कंगना रानौतनं केलं.